सांग भले.
ये बात है. क्या बात है सोलापूरकर, नाद नाही करायचा. वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. कॅमेरामॅन साईडला या, कॅमेरामॅन इकडे या साईडला.
साईडला मागून या.
कसा हात फिरवायचा सोलापूरकर, कसा? जसा रिदम वाजल तसा. कसा? One two three four. हे झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
काळूबाई घ्यावा पदर,
ये हळू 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 चालून काळू निमुनी बनाते.
हळू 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 चालून काळू निमुनी बनाते, हळू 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 चालून काळू निमुनी बनाते.
ये कसबाई निमुनी बनाते.
अरे काळूबाईच्या नावाला
चला लाईट लावा बाहेरची.
सांग भले.
आता सगळ्यांनी लाईट ऑन करा, टॉर्च खाली ठेवा आणि आता सगळ्यांनी डान्स करायचा आहे.
आणि सर
महिला मंडळ आपलीच कमी भासते कार्यक्रमात.
लाईट ऑन करा बाहेरचा.
लाईट ऑन करा सगळ्या. आता सगळे नाचणार आणि सगळ्यांनी घोषणा द्यायची.
सांग भले. सांग भले.
आणि मग कसं जसा रिदम वाजल तसं कसं बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
कसं? काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हो हो बघा आता कसा डान्स करायचा आहे?
कसा करायचंय?
दादा दादा डान्स कसा करायचा आहे?
कसा करायचंय?
मी जसा डान्स करेल तसा. कसा?
कसा?
आता सर्वांनी हळूहळू खाली बसायचं. बसणार ना? ये बात आहे असंच. One two three four. हळू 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 हळू.
ए थांब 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 थांब, याला काय अर्थ नाही राव. खाली नाही बसले तुम्ही, खाली बसणार ना? पॅन्ट फाटली तरी हरकत नाही, पण आज आज काय करायचं? जल्लोष करायचा. कसं?
एक मिनिट एक मिनिट. माता माऊली या सर्वांनी पुढं, कारण आजचा दिवस उद्या येणार नाही. आम्ही परत परत सोलापूरमध्ये येणार नाही. चला येणार नाही.
ए अरे येणार म्हणताय तिकडून. येणार येणार येणार.
चला रेडी का? One two three four. हळू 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 हळू. कसं ही शिवशंभो गर्जना म्हणते तसं कसं?
कसं?
या हळू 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 चाल ग, हळू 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 चाल ग,
हळू हळू हळू
एकच वहिनी बरी म्हणाले कोणत्या मानाच्या कळवायचं.
चांगले
मग कसं जसा रिदम वाजल तसं कसं पया झाली नजर.
कसं? कसं? झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. अरे लय हुशार आहेत की. I I I I, काय तुमच्यावर असं जीव वळवून टाकावा खरंच. काय म्हणलंय? अरे ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळ वळ केला तरी सोडायचा नाही. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळ वळ केला तरी सोडायचा नाही.
ये ढोलकीला बांधे तुझा पाय पाय पाय, वळ वळ केला तरी सोडायचे नाही. हो हो. आणि मग कसं?
आता कसं कसं सांग की.
कसं बापू म्हणतील तसं. कसं?
बापू म्हणतील तस.
खास बापूसाठी म्हणून.
हा.
अग ग काय झालं माझ्या बाळूला रडू कशात आले? अग ग काय झालं माझ्या बाळूला रडू कशात आले?
अग ग काय झालं माझ्या बाळूला रडू कशात आले? अग ग काय झालं माझ्या परसूला रडू कशात आले?
हो हो. वन टू थ्री फोर. हळू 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 हळू. कसं?
आता बापू म्हणतील तस.
या हळू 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 चाले का काळू मुगाच्या बनाते, हळू चाले का काळू मुगाच्या बनाते, हळू चाले का काळू मुगाच्या बनाते, कसं बाई मुगाच्या बनाते.
हळू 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 हळू. सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायची.
अरे खाली खाली या तुम्ही.
अरे
सांग भले, सांग भले.
काय माहित त्याला म्हण. मग चला चिले पिले खाली चला, चिले पिले खाली चला. मग कसं जसा रे
अरे इकडे बघा, इकडे कसं काय आता कसं भैया म्हणतील तस.
ये बात है, हेच पाहिजे होतं. मी पाठीमाग घालू पाहिजे होतं ना. थोडं साईडला साईडला सर्वांना बघू द्या.
थोडं मागे सरका, मागे सरका, मागे सरका.
थोडं पाठीमागा सारखा
बापू कुठे गेले? बापू पुढे या, पुढे या, पुढे या. ये बात.
ते ते पाठीमाग काय
तात्याने पुढे येते तात्या.
संभाजी आरमार पाठीमागे लावा, वरती एकदम उंचावर. तात्या कुठे?
हे पाठीमाग लागा.
हा इथं. या बात आहे. हा ये बात.
मग कसं
हा एक मिनिट, एक मिनिट. फोटोग्राफर दादा थोडं पब्लिकला दिसू द्या, कारण हा व्हिडिओ संपूर्ण आपल्याला महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचा आहे. व्हिडिओ शूट करा सगळ्यांनी, करणार ना, पण आनंद पण घेतला पाहिजे. चलो.
बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
आता कसं बया झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
कसं? झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर. बया झाली नजर काळूबाई, काळूबाई, काळूबाई. फक्त मांडवच्या काळूबाईचं.
सोलापूरकर, जोरदार टाळ्या वाजवा बाई सोलापूरकर,
क्या बात है, वा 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 वा. एक गाणं बाकी अजून.
जोरदार सर्वांना.